आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आदिमाय आदिशक्ती श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर नवरात्र उत्सव बैठक कळवण प्रांत अधिकारी आकनुरी नरेश यांच्या मार्गदर्शनाखाली आज सप्तशृंगी गड चिंतन हॉलमध्ये संपन्न झाली. या बैठकीत नवरात्र उत्सवात भाविकांना होणाऱ्या सोयी सुविधेबाबत चर्चा करण्यात आली. या बैठकीत प्रांत अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत शासकीय, निमशासकीय अधिकाऱ्यांनी हजेरी लावली. सर्व विभागांनी यात्रा कालावधीतच आपली जबाबदारी चोख पार पाडण्याचे आदेश संबंधित अधिकारी यांना देण्यात आले. भगवतीचे दर्शन सुलभ व्हावे यासाठी खास सोयी करण्यात येणार असून मंदिर दर्शनासाठी 24 तास खुले ठेवण्यात येणार आहे. दहशतवादी हल्ला व नैसर्गिक आपत्ती ओढवल्यास भाविकांसाठी विमा काढण्यात आला आहे. सुरक्षतेच्या दृष्टीने मंदिर व शिवालय तलावाच्या परिसरात एकूण 65 कॅमेरे बसवण्यात आले आहेत. तसेच पहिल्या पायरीजवळ 2 आणि मंदिरात 2 असे 4 मेटल डिटेक्टर बसवण्यात आले आहेत. दरम्यान प्रदक्षिणा मार्ग बंद करण्यात आला आहे. यात्रा कालावधीत नांदुरी येथे वाहनतळाची व्यवस्था करण्यात येणार असून गडावर खासगी वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. नांदुरी वाहनतळावरती तात्पुरती स्वच्छतागृहे, शौचालय उभारण्यात येणार आहे. तसेच ग्रामपंचायत व ट्रस्टमार्फत पिण्याच्या पाण्याची टँकरद्वारे व्यवस्था केली जाणार आहे. सप्तशृंगी गडावरील चैत्र उत्सव कालावधीसाठी जिल्हा परिषद नाशिक व पंचायत समिती कळवण व आरोग्य विभागाच्या वतीने सप्तशृंगी गड नांदुरी येथे येणाऱ्या लाखो भाविकांच्या वैद्यकीय सेवेसाठी वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, परिचर तज्ज्ञ डॉक्टरांच्या नेमणुका करण्यात येणार आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नांदुरी व सप्तशृंगी गड येथे पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, महिला पोलीस निरीक्षक, महिला होमगार्ड व नागरिक संरक्षण दल, ग्राम सुरक्षा दल, अग्निशामक दल आदींचा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. भाविकांकडून गर्दी वाढल्यास जादा बसेसही उपलब्ध करून देणार असल्याचे संबंधितांकडून सांगण्यात आले आहे. अपघाती वळणाला वाहतूक नियंत्रण कक्ष उभारण्यात येणार असून भाविकांसाठी सप्तशृंगी गडावर धोंड्या कोंड्याच्या विहिरीजवळ स्वतंत्र बसस्थानक उभारण्यात येणार आहे. यावेळी ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, जनसंपर्क अधिकारी भिकनर वांबळे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, कळवणचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट, अभोणा सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, वन विभाग अधिकारी, पत्रकार, महाराष्ट्र सुरक्षा बल आरोग्य अधिकारी पाटील, सप्तशृंगी गडावरील सरपंच रमेश पवार, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते संदीप बेनके, ग्रामसेवक संजय देवरे, सप्तशृंगी गड व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अजय दुबे, विजय दुबे, रोपवे व्यवस्थापन, ग्रामस्थ आदी उपस्थित होते.
बागलाण वृत्तांतसाठी इम्रान शहा.
आज आढावा बैठक झाली. या आढावा बैठकीमध्ये प्रशासनाने कोणकोणते निर्णय घेतले आणि त्याची थोडी माहिती द्या.
आज नवरात्री सप्तशृंगी
खाली ठेव ना बाईक.
आपण नवरात्रीसाठी सर्व नियोजन केलेले आहे आणि या बैठकवर सगळा जे वेगळ्या वेगळ्या विविध डिपार्टमेंट्स आहेत ते उपस्थित होते. त्यांनी आपण सूचना दिलेली आहे की PWD असेल आणि ST महामंडळ असेल, ग्रामपंचायती असेल, त्यांनी हेल्थ डिपार्टमेंट असेल, त्यांनी सगळ्यांना सूचना दिलेल्या आहे की भाविकांसाठी काय काय सोयीसुविधा आपण देणार आहे ते सगळं उपस्थित आणि व्यवस्थित करा म्हणून आणि ते सगळं तयार करा म्हणून आपण सूचना दिलेली आहे.
या आढावा बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय असे कोणते निर्णय झाले त्याच्यामध्ये?
या आढावा बैठकमध्ये जे मागच्या नवरात्रीमध्ये काही सूचना दिलेल्या आहेत ते सूचना पूर्ण करा म्हणून आम्ही सांगितले आणि भाविकांसाठी हे त्यांना दर्शन ते चांगलं होईल आणि याच्यासाठी आपण PWD कडे जे रस्ता आणि महावितरण कंपनीकडे जे विद्युतसाठी बिजलीसाठी आपण सूचना दिलेल्या आहे आणि एक मुद्दा उपस्थित होते डेंग्यूसाठी मुद्दा उपस्थित केलेले, त्यांच्यासाठी पण आपण हेल्थ डिपार्टमेंटला हे कॅम्प लावणार म्हणून आणि सांगितले होते आणि पोलीस बंदोबस्तसाठी आपण सूचना दिलेले, त्यांनी जास्त पोलीस बंदोबस्त पार्किंग व्यवस्थासाठी आणि हे गडावर पार्किंग त्यांना उपस्थित करा म्हणून आपण सांगितले. आणि दुसरा मुद्दा होता
पोलीस बंदोबस्त किती आहे सर?
पोलीस बंदोबस्तासाठी आपण अपेक्षित केलेले हे 1800 पोलीस बंदोबस्तासाठी अपेक्षित केलेले आहे, ते
ST bus
येणार आहे. ST महामंडळाच्या कमीत कमी 300 ST बसेससाठी आपण अपेक्षित केलेले ते येणार आहे.
यात्रेच्या काही सूचना भाविकांना?
भाविकांना हे सूचना आहे, ते प्रशासन तुमच्यासाठी सगळं काम पूर्ण करणार आहे आणि भाविकांसाठी ते अपेक्षित आहे ते इकडे येऊ आणि ते चांगलं दर्शन करू.